manoj jarange patil आणि sambhajiraje chhatrapati यांच्या राजकीय भेटीनं अनेक गोष्टी घडल्यात. येत्या काळात या भेटीचे राजकीय अर्थ उलगडणार आहेत. ते काय असू शकतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मराठा आरक्षणासाठी 288 आमदार पाडणार अशी गर्जना करत manoj jarange patil यांनी राज्य पिंजून काढलंय. दुसरीकडे जरांगेंची राजकीय भूमिका काय असेल, ते सत्ताधाऱ्यांविरोधात स्वतः उमेदवार उतरवणार की इतर कुणाला पाठिंबा देणार अशी चर्चा असतानाच आता छत्रपती संभाजीराजे त्यांना बुधवारी जाऊन भेटले. या भेटीत नेमकी काय चर्चा झाली ते पाहूयात.
विधानसभा निवडणूक लढवणार आम्ही स्वराज्य हे निश्चित आहे. आणि हे बघा, दोघांचे उद्दिष्ट एकच आहे. काही उद्देशमध्ये काही लपवण्यासारखं काहीच नाही. मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि हे ते म्हणत नाही की मी म्हणत नाही, ते खुद्द आमचे पंजोबा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे 50% जे आरक्षण दिलं अनुसूचित जाती जमाती ओबीसी यांनी मराठा समाजाला समाविष्ट आहे. आज गरीब मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची भूमिका आहे, ती माझी सुद्धा ती भूमिका आहे. आणि म्हणून ओव्हरऑल ही सगळी चर्चा झाली.
परंतु त्यांची जी मागणी आहे सगळ्या सोयऱ्यांची, ते कुठेतरी सरकार.
नाही, हे बघा, बहुतांश सगळ्या मागण्या आमच्या सारख्या आहेत. म्हणजे आम्ही एवढ्या डिटेलमध्ये गेलो नाही, पण बहुतांश सगळ्या मागण्या सारख्या आहेत आणि म्हणून एवढं आलो ना भेटायला.
काहीतरी प्राथमिक चर्चा झाली असेल ना की का एकत्र आलं पाहिजे किंवा का आपण सोबत आलं पाहिजे, का विधानसभेत आपण
तुमची मागणी त्यांची मागणी एकच आहे.
लयच बेकार माणसं आहे तुम्ही, उकरून काढितानाच. आहे पण थोडं थोडं शिकलोय मी की बाबा राजकारणात काही गोष्टी सांगायच्या नसत्यात, तू समाजकारणात कसा कसं सांगतो तसं सांगू नको, असं बरेच जाणकार सांगतात. जाणकारची टोळी बी आपल्याकडून बरीच मोठी उभा राहिली. आता काय बोलायचं काय नाही करायचं, हे दोन भाग वेगळे आहेत. आंदोलनाचा भाग हा वेगळा आहे आणि राजकारणाचा भाग अत्यंत वेगळा आहे. त्याच्यामुळे इथं काही गोष्टी सांभाळूनच ठेवाव्या लागतात. इथं उघड करणाऱ्याला यशाची पायरी लवकर नाही चढता येत. म्हणून हे जर 29 तारखेला ठरलं पाडायचे का उभा करायचे, तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी लढाई असणार आहे. गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी म्हणजे त्याच्या सगळ्या जाती धर्म आले, मग इथं कोणी एक नाही, मग शेतकऱ्यांपासून सगळेच आले. कारण पुढची दिशा जर आपल्याला ठरवायची असेल तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढची लढाई असणार. आता समीकरण बघतोय कसं कसं चाललंय, कसं कसं होतंय. 29 तारखेपर्यंत राजेसाहेब जसं म्हणले तसं की त्यांना विचार घ्यायचा आहे, कारण मला मालक समाज आहे ना, मला 29ला समाजाचा विचार घ्यायचा आहे, मालकाला विचारून ठरवायचं सगळं की काय करायचंय, पुढे जायचंय की नाही जायचं.
निर्णय 29 रोजी होणार असला तरी संभाजीराजे यांनी आपले वडील काँग्रेसमध्ये असले तरी आपण स्वतंत्र लढणार असल्याची घोषणाही करून टाकली.
मला सुद्धा मग मी काय तुमचं म्हणणं मी गरीब असायचं का?
ती भूमिका घ्यायला तुम्ही तयार आहात का असं म्हणतात?
हा, कुठली? आणि त्यासाठीच बाहेर पडलोय ना मी.
म्हणजे तुम्हाला वडिलांच्या विरोधात वेगळ्या वेगळ्या पक्षात त्यांचा पक्ष वेगळा असतो.
नाही नाही नाही, वडिलांच्या विरोधात कसं म्हणू शकता तुम्ही? नाही नाही, त्यांचा पक्ष असेल ना वेगळा, हा, त्यांचा पक्ष वेगळा असेल आणि माझं वेगळी भूमिका वेगळी आहे. भूमिका कुठली आहे? शेवटी शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर हा विचार तर सोडून आम्ही जात नाही. जो विचार आहे तो बेस तर क्लिअर आहे. आता मी काँग्रेसमध्ये मी फिटच होत नसेल तर तिथं मला कसं घालून चालणार? मी मिसफिटच असलो तिथं तर मी राहू शकत नाही तिथं. उलट मला सुद्धा माझं स्वराज्याच्या माध्यमातून मला सुद्धा पळायचं ना महाराष्ट्रभर.
असं ज्यावेळेस राजकीय चर्चा होतात.
जरांगेंसोबत जागा वाटपावर काय चर्चा झाली याचीही माहिती संभाजीराजेंनी दिली आहे. एवढंच नाही तर येत्या काही दिवसात काही पक्षांमधले नाराज सोबत येतील असे संकेतही त्यांनी दिले आहेत.
ठिकाणी खतखत आहे, अजून ओपन व्हायचं राहिलंय, खतखत आहेच ती, ते सगळे येणारच आणि सगळ्यांना घेऊन. आणि दोघं म्हणजे अजून ठरले कुठं?
ते ठीक आहे.
हा, अजून ते त्यांची भूमिका 29 तारखेला जाहीर करणार आहेत. हा, मला असं वाटलं की आपण यावं, आपल्या गरीब मराठा समाजासाठी जो खरा लढा देतो, हा, आणि म्हणून त्यांना संघर्ष योद्धा सगळे म्हणतात.
संभाजीराजे आणि जरांगे यांनी बंद दाराआड झालेली चर्चा सार्वजनिक केली नाही, पण आपल्या बोलण्यातून त्यांनी काही संकेत दिल्यानं येत्या काळात मोठ्या राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता असल्याची चर्चा मात्र सुरू झाली आहे. जालन्याहून अनंत साळेंसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.